नमस्कार, मी अक्षय शिवाजी तेंडुलकर, सरपंच, ग्रामपंचायत आंदुर्ले, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आज आपल्या सर्वांना सांगताना आनंद होत आहे की माझी वसुंधरा अभियान 5.0मध्ये आमच्या आंदुर्ले ग्रामपंचायतने सहभाग घेतलेला आहे. पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग यांच्या माध्यमातून ही माझी वसुंधरा अभियान हे आजपर्यंत सुरू आहे. मागील वर्षीसुद्धा आंदुर्ले ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही या अभियानामध्ये भाग घेतला होता आणि या अभियानाच्या माध्यमातून अनेक जनजागृती उपक्रम तसेच आमच्या गावाचा शाश्वत विकास याच्या माध्यमातून आम्ही साध्य करत होतो. तसेच आमचा गाव आमचा विकास याच्या अंतर्गत आणि या अभियानाद्वारे या ठिकाणी 9 संकल्पना आणि 17 उद्दिष्ट याच्या माध्यमातून गावाचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. माझी वसुंधरा अभियान याच्या माध्यमातून आम्ही आमच्या गावात अनेक पर्यावरणपूरक उपक्रम, म्हणजे उदाहरणार्थ ध्वनी प्रदूषण असो, वायू प्रदूषण असो, तसेच इतर उपक्रम यांची जनजागृती या ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आम्ही स्वच्छता अभियान, तसेच पेपर सेट बॉल कार्यशाळा असेल, वृक्षारोपण असेल, असे अनेक उपक्रम या ठिकाणी आमच्या आंदुर्ले गावातील असलेल्या प्राथमिक शाळा यांच्या माध्यमातून आम्ही राबवत आहोत. या माझी वसुंधरा अभियानामध्ये आमच्या गावातील तरुणांचा, शाळेतील विद्यार्थ्यांचा, ज्येष्ठ नागरिकांचा तसेच महिलांचा सहभाग हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मला खात्री आहे की या अभियानामध्ये ग्रामपंचायतच्या पाठीशी नक्कीच आमच्या गावातील तरुण, विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिक हे उभे राहतील आणि यांच्या माध्यमातून आम्ही हे अभियान आंदुर्ले ग्रामपंचायतच्या वतीने यशस्वी करू. धन्यवाद.